प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव, तालुका भुदरगड, पंचायत समिती भुदरगड यांचे मार्फत गेले 3 दिवस झाले इथं भुदरगड भैरवनाथ यात्रेनिमित्त आरोग्य पथक स्थापन केलेलं आहे. आतापर्यंत किरकोळ आजारी रुग्णांना 147 रुग्णांना औषधोपचार देऊन विविध किरकोळ आजारी लोकांना प्रथमोपचार करून त्यांना आम्ही नेहमी सेवा देऊन पुढे पाठवले आहे. आणखी
या कामामध्ये तुमच्या कोण कोण सहभागी आहेत?
या कामामध्ये डॉक्टर रोहिणी पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका, सेवक, समुदाय आरोग्य अधिकारी हे सर्व 24 तास कार्यरत आहेत.
भुदरगडावरील भैरीनाथ देवाची यात्रा उत्साहात संपन्न, हजारो भाविक भक्तांच्या दर्शनासाठी रांगा. भुदरगड तालुक्यातील भुदरगडावर भैरीनाथ देवाची यात्रा सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात संपन्न होते. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी जागर तर 23 फेब्रुवारी 2025 रोजी यात्रा असते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या यात्रेसाठी येतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना गैरसोय होऊ नये याची दक्षता घेतली जाते. मानकरी, आरोग्य विभाग, पोलीस पाटील, देवस्थान समिती, भुदरगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीत बंदोबस्त असतो. यावेळी आरोग्याच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचे म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव अंतर्गत किल्ले भुदरगड येथे श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आरोग्य पथक सेवा कार्यरत असते. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहिणी पवार यांच्या पथकासह यात्रेमध्ये यात्रेकरूंना औषधे गोळ्या देण्यासाठी दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारीपर्यंत सदर टीम भाविक भक्तांच्या सेवेत असते. यामध्ये अनिल मिरजकर, श्री शिंदे, श्री माळवेकर या आरोग्य विभागाची सेवा मिळते. मानकरी राजू जाधव, मनोहर नवले, पोलीस पाटील हरिदास राणे, श्री देसाई तसेच डॉक्टर मस्कर किल्लेदार भैरवनाथ यात्रेनिमित्त देवाचे कार्य शांततेत पार करतात. यावेळी मानकरी यांनी कोणकोणत्या सुविधा नाहीत, पुरातन विभागासह पाण्याचा प्रश्न, डागडुजी अशा वेगवेगळ्या व्यथा मांडल्या. संपादक संभाजी जाधव यांनी घेतलेली मुलाखत थेट घटनास्थळावरून पहा फक्त सहयाद्री Live महाराष्ट्रवर.
जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. आपण आहोत भुदरगड तालुक्यातील किल्ले भुदरगडवरती. सालाबादप्रमाणे या ठिकाणी जत्रा भरते. पंचक्रोशीसह कोल्हापूर जिल्ह्यासह बेळगाव, कर्नाटक या ठिकाणी लोक भाविक भक्त या ठिकाणी येतात. या ठिकाणी आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, येथील देवस्थान समिती, ग्रामपंचायत, भुदरगड पोलीस स्टेशन यांचं या ठिकाणी देखभाल, या जत्रेची सगळी व्यवस्था केली जाते. आपण काय सांगाल, या ठिकाणी कोणकोणती व्यवस्था केली जाते या देवस्थान समिती, ग्रामपंचायत, इतर सगळ्यांच्याकडून?
ही व्यवस्थापन तसं गुरव लोकांच्याकडे दिलेलं आहे, कारण खर्चाचं वगैरे त्यांच्याकडं दिलेलं आहे. आणि मानकरी म्हणून आम्ही आमची भूमिका असते की इथले कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने, त्यामध्ये कुठेही नवीन हे राबवताना की पारंपरिक पद्धतीला कुठं छेद बसू नये याची आम्ही दखल घेतो. सर्वसामान्यांना, सर्व भक्तांना इथं दर्शन व्हावं, कुणाला त्रास होऊ नये त्यासाठी आम्ही वैयक्तिक पाण्यासाठी बोरिंग घेतोय. आम्हाला जे शक्य होईल तेवढी मदत करायचा इथं प्रयत्न आमचे घाटगे
सर्व देवस्थान समितीचे
समितीचे लोक 24 तास म्हणजे 12 महिने इथं असतो लक्ष देण्यासाठी. आणि वेगवेगळ्या ज्या आता योजना गव्हर्नमेंट येतात त्यांच्याशी भेटून कसं डेव्हलप झालं पाहिजे, काय गोष्टीची तरतूद आहे, पारंपरिक पद्धत कशी आहे, नवीन पद्धत घेताना त्यामध्ये काय बदल झाले तर ते कसे स्वीकारायचे, पारंपरिक पद्धतीला कुठे छेद बसू नये जास्त, ह्या गोष्टीसाठी आम्ही इथं प्रयत्न करतो.
देखभाल दुरुस्तीसाठी काय निधी वगैरे इथे या ठिकाणी काय आलाय का?
हा, आतापर्यंत देखभाल दुरुस्तीसाठी निधी काही प्रमाणात मंदिर सोडून बाकी किल्ल्याच्या तटबंदीसाठी आले, तो परस्पर आमच्यापर्यंत काय त्याचं डिटेल आलेलं नाही. फक्त राहिला विषय मंदिराचा. मंदिर हा ऐतिहासिक पद्धत आहे, याची पडझड झाली, मध्ये काही लोकांनी डिस्टर्ब केले, हा टावर इथं उभा करण्यात आला कुणाला विश्वासात न घेता ठराविक लोकांनी. मग भक्तगणांनी मदत देऊन काही मानकऱ्यांनी त्यामध्ये भाग घेऊन ही जी नवीन आता भिंती वगैरे मंदिराच्या बांधलेल्या दिसतात, कोकणातून स्पेशल लोक आणावे लागतात इथं बांधकामासाठी, ही लोक मिळत नाही. चिऱ्याचे बांधकाम करण्यासाठी हे स्पेशल देवगडवरून लोक इथं वस्ती घेऊन त्यांची व्यवस्था करणे, त्यांना मदत करणे, त्यांची मजूरी देणे किंवा रात्रंदिवस इथं करून काही आमची मंडळी वाहून घेतला बाबा हे आम्हाला काम पूर्ण करायचं आहे.
गडाच्या डागडुजीसाठी तुम्ही ग्रामपंचायत स्तरावर प्रस्ताव किंवा काही तुम्ही दिलाय का?
ग्रामपंचायत
नाही, किल्ले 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 भुदरगड हा ग्रामपंचायत देत नाही का?
नाही नाही, हा
ते किल्ले भुदरगड हा ग्रामपंचायतचा प्रस्ताव द्यायचा काय?
फॉरेस्ट आणि पुरातत्व खातं विशेष आहे, त्यामध्ये फॉरेस्ट खात्याकडे जबाबदारी आहे, ती गव्हर्नमेंटमध्ये संलग्न आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा
म्हणजे प्रशासनानं फारसा निधी इकडे लावण्याचा या दृष्टिकोनातून काय गंभीरपणे लक्ष दिलेलं नाही असं आपल्याला म्हणायचं.
नाही नाही गंभीरपणे नाही, स्लोपणे चालू आहे, लक्ष दिलंय. आता तलावाच्या
आपली काय मागणी आपली शासनाकडे?
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.